गुड मॉर्निंग सर्व विद्यार्थ्यांना गुड मॉर्निंग. एकाग्र अकॅडमीच्या एकाग्र अकॅडमी संलग्नित यशस्वी अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघू शकता आपण एम पी एस सी दोन हजार पंचवीसची राज्यसेवेची ॲड आलेली आहे. तरी त्याची फॉर्म भरण्याची सुरुवात कधी वीस डि वीस जानेवारीपासून शेवट आहे त्याचा, वीस जानेवारीपासून एकतीस डिसेंबरपासून सुरुवात आहे. तरी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि आता कंबाईन लगेच चार जानेवारी आणि अकरा जानेवारीला पण होणार आहे. त्या अनुषंगाने आपण पी वाय क्यू सुरू चालू केलेली आहे. ते आपण येणाऱ्या exam exam combine B B असेल, कंबाईन सी असेल किंवा राज्यसेवा एम पी एस सी दोन हजार पंचवीस असेल, एम एम पी एस सी दोन हजार पंचवीस असेल, भरपूर फायदा होणार आहे. बघूया आपण सरपटणाऱ्या प्राण्यापैकी पुढीलपैकी पुढीलप्रमाणे प्राणी सोडून बाकी सर्व प्राण्यांचे हृदय हे तीन कप्प्याचे असते. तर तीन कप्प्याचे हृदय असणारे कोणते कोणते प्राणी आहेत? सरडे, साप, मगर आणि कासव. तर तीन कप्प्याचे असणारे प्राणी कोणते? तर मगर. येस, ओके, नेक्स्ट बघूया. झाशी येथे अठराशे सत्तावन्नच्या बंडखोरीचा नेता कोण होता? तर झाशी येथे, झाशी कुठं आली आहे? दिल्ली. झाशी येथे बंडखोरीचा नेता कोण होता? तर who is who was the leader of eighteen fifty seven revolt in Jhansi? तर झाशीचा बंडखोरीचा नेता कोण होता? तर बेगम हजरत महल, राणी लक्ष्मीबाई, जनरल बख्त खान आणि टॉन्टिया टोपी. म्हणजे झाशी म्हणलं की राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी म्हणतात, झाशीची राणी, झाशीची राणी. मेरी झाशी कभी ना दूंगी, कभी नहीं दूंगी, कभी नहीं दूंगी, हे वाक्य होतं राणी लक्ष्मीबाईचं. त्याचा आन्सर काय येते? राणी लक्ष्मीबाई. नेक्स्ट बघूया. भारतीय समाजशास्त्र आणि भारतीय समाजशास्त्र या मासिकाची स्थापना कोणी केली? तर भारतीय समाजशास्त्र या मासिकाची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा, भिकाजी रुस्तुम कामा. भिकाजी रुस्तुम कामाने काय केले की दिल्लीच्या लाल किल्ल्यावर लाल किल्ल्यावर आपला झेंडा फडकवला, इंडियाचा झेंडा फडकवला.
एकोणीसशे अकरामध्ये. आणि तेव्हाच एकोणीसशे अकरामध्ये काय झालं की पंचम जॉर्ज भारत भेटीवर आले. तर त्यांच्या भारत भेटीच्या स्मरणार्थ इथं काय बांधण्यात आलं मुंबईमध्ये? तर Gateway of India. Yes. Madanlal Dhingra. Madanlal Dhingra कोण होते? तर हे कर्जन वायलीची हत्या केली. कर्जन वायलीची हत्या मदनलाल धिंगराने. लाल बहादूर शास्त्री की पदावर असताना पदावर असताना मृत्यू झालेले राष्ट्रपती लाल बहादूर शास्त्री शास्त्री. येस. तर यांचा असं काय ते श्यामजी कृष्ण वर्मा. भारतीय समाजशास्त्र या मासिकाची स्थापना केली. नेक्स्ट, जेव्हा एखादी मध्यवर्ती शिखरातून उगम पावते आणि सर्व दिशेने वाहते तेव्हा त्याला टिंबटिंब प्रारूप असे म्हणतात. मध्यवर्ती शिखरातून म्हणजे हे असे मध्यवर्ती शिखरातून आणि उगम पावते आणि सर्व दिशेने वाहते, तर त्याला असं काय म्हणतात? तर अरीय रॅडिकल प्रारूप स्वरूप. येस, अशा प्रकारे ध्यानात ठेवायचं. तर याचा आन्सर काय येते? अरीय स्वरूप. नेक्स्ट बघूया. खालीलपैकी कोणत्या दगडाने कोरलेल्या लेण्यामध्ये अकरामुखी बोधिसत्वाचे चित्र दर्शविलेले आहे? तर हे ऐतिहासिक हिस्टॉरिकल कुठे आहे? तर अकरा मुखी बोधिसत्वाचे चित्र दर्शवलेले आहे. तर अजिंठा, अजिंठा हे कुठं आले? मराठवाडा. अजिंठा लेणे लेणे आहेत. एलोरा, कान्हेरी. तर हे अकरा बोधिसत्वांचे हे कुठं आलं? तर कान्हेरी लेण्यामध्ये, कान्हेरी लेणी आणि हे कार्ले. मग याचा आन्सर काय येते? कान्हेरी. मुक्त प्र मुक्त प्रकारची रक्ताभिसरण प्रणाली ह्यामध्ये आढळते. तर मुक्त प्रकारची रक्ताभिसरण संस्था असणारे कोणतं प्राणी आहे? तर open type blood vascular system is found in open प्रकारची रक्ताभिसरण सुद्धा कुठे गांडुळाची तर नसते, सरड्याचे पण नसते, झुरळाचे पण नसते आणि टोड तिरस्कारणीय व्यक्ती. मग झुरळाची काय असते? तर ओपन टाईप ब्लड असते, म्हणजे खुली रक्ताभिसरण संस्था असते झुरळाची.
ब्रिटिश नियमांतर्गत कोणत्या आयोगाने दुष्काळ संहिता दुष्काळ संहिता तयार केली? तर <clears throat> British काळामध्ये त्यांच्या जे अंतर्गत ते काम केले जात होतं त्या तर त्यांच्या अंतर्गत कोणत्या म्हणजे कोणत्या आयोगाने कार्य केलं तर दुष्काळ आयोग. तर दुष्काळ आयोग कशाशी संबंधित होतं? बेल्वी कमिशन, स्ट्रॅची आयोग, हंटर कमिशन आणि वरीलपैकी एकही नाही. तर दुष्काळ आयोग कशाशी संबंधित होतं? तर स्ट्रॅची कमिशन. स्ट्रॅची कमिशन काय केलं की ते दुष्काळाची संहिता मांडलं. नेक्स्ट बघूया. भारतात प्रकाशित होणारे पहिले इंग्रजी वृत्तपत्र कोणते? तर भारतात प्रकाशित होणारे पहिले इंग्रजी वृत्तपत्र कोणते? बेंगॉल गॅझेट. बंगाल गॅझेट हे कोणाचं होतं? तर जेम्स हिकी. आणि हे बॉम्बे हेरॉल्ड कधी आलं? सतराशे. हे कधी आलं? पहिले मराठी वृत्तपत्र सतराशे एकोणनव्वद. येस, the Hindu आणि the statement. तर याचं आन्सर काय आहे? तर पहिलं इंग्रजी प्रकाशित होणारे वृत्तपत्र कोणते? तर the Bengal gazette. Next बघूया. Which of the following is are correctly matched? म्हणजे कोणत्या जोड्या करेक्टली जुळत आहेत? तर आन्सर काय ते? पट्टीचित्र कला महाराष्ट्र, हे चूक आहे. वारली कला ओडिसा. हे वारली कुठे येते? महाराष्ट्रामध्ये येते. हे हे येते महाराष्ट्र. थंगका चित्रकला सिक्कीम. कळमकारी चित्रकला तामिळनाडू. तर याचं आन्सर काय येते? थंगका चित्रकला सिक्कीममध्ये आहे, म्हणजे तीन. येस. पांढऱ्या प्रकाशाच्या त्याच्या घटक रंगामध्ये विभाजन करणारे विभाजन करणे यास काय म्हणतात? पांढऱ्या प्रकाशाच्या व त्यांच्या घटक रंगामध्ये विभाजन करणारे विभाजन करणे यास काय म्हणतात? तर the splitting of white light into the into its component colors is called as dispersion. त्यालाच काय म्हणतात? तर अपस्करण म्हणतात, प्रकाशाचे अपस्करण.
नेक्स्ट बघूया, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून सरोजिनी नायडू कोण कोणाच्या जागी आल्या? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जेव्हा महिला होते, पहिले महिला अध्यक्ष कोण आहेत? तर सरोजिनी नायडू. ते त्यांच्या कोणत्या कोणाच्या जागी तर अध्यक्ष म्हणून आले? महात्मा गांधी. म्हणजे <clears throat> Mahatma गांधीच्या नंतर कोण आल्या? तर सरोजिनी नायडू. वल्लभभाई पटेल तर ह्यांचा काही संबंधच येत नाही. भगतसिंग यांचं पण काय नाही. तर महात्मा गांधीच्या नंतर कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष झालात? तर इंदिरा गांधी, सॉरी सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू ह्यालाच काय म्हणतात? Night angle. Night angle म्हणजेच भारताची गायन कोकिळा, कवयित्री पण होते, चित्रकार पण होते. लॉर्ड माउंट बेटनने काय केले? जाती निवाडा, जाती निवाडा मांडलेला आहे सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस. येस, महात्मा गांधी. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार एकवीस बावीस अंतर्गत सीमा शुल्क खालीलपैकी कशावर तर्कसंगत केला जावा? तर केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये दोन हजार एकवीस बावीस अंतर्गत सीमा शुल्क कशाद्वारे अंतर्गत केला जावा? तर सोने आणि चांदी, गोल्ड अँड सिल्वर. याच्यावर काय केलं जाते की सोने आणि चांदी. कोणत्या दिशेने कोणत्या देशाने जून दोन हजार एकवीस रोजी group of seven G seven जी संघटना आहे, जी सेवन देशातील आरोग्य मंत्र्याचे दोन दिवसाच्या शिखर परिषदेसाठी आयोजन केले होते? तर <clears throat> जी सेवन जे संघटना आहे त्याचे दोन दिवसासाठी कोणत्या ठिकाणी आयोजन केले होते? तर ब्रिटन, ब्रिटन ठिकाणी आयोजित केले होते शिखर परिषद. तीन कप्प्याचे हृदय कशामध्ये असते? तर तीन कप्प्याचे हृदय असणारे कोणते कोणते प्राणी आहेत? तर उभयचर प्राणी, जे जमिनीवर पण असतात आणि पाण्यात पण असतात. जमिनीवर पण पाण्यात पण, तर त्यांना काय म्हणतात? उभयचर. सस्तन प्राणी म्हणजे मांस खाणारे, पक्षी उडणारे, हे मासे पाण्याचे. तर याचा आन्सर काय येते? तीन कप्प्याचं शरीर असणारे उभयचर प्राण्यामध्ये काय आढळून येते? तीन कप्प्याचे शरीर. खालीलपैकी कोणी भारतामध्ये इंग्रजी मॉडेलच्या धर्तीवर शिक्षक प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याची शिफारस केली? तर कोणत्या समितीने स्थापन केली? तर सॅडलर कमिशन. आन्सर काय येते याचं? Sadler commission.
लॅप्सचा सिद्धांत अंतर्गत खालील राज्यांच्या एकत्रीकरणाचा विचार करा आणि त्यांच्या कलानुसार व्यवस्थित करा. तर काय काय येते? फर्स्टला काय येते? सातारा. सेकंड काय येते? बागट. फर्स्टला काय येते? सातारा. सातारा. सेकंड म्हणजे सेकंडला काय येते? बागट. नंतर काय येते? उदयपूर. उदयपूर. नेक्स्ट काय येते? झाशी. म्हणजे एक तीन चार दोन. याचा आन्सर काय येते? सातारा, बागट, उदयपूर आणि झाशी. वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घ्या. एकोणीसशे सत्तावीसच्या मद्रास अधिवेशनात सायमन कमिशनने बहिष्कार टाकल्यावर काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर एकोणीसशे सत्तावीसला जेव्हा मद्रास अधिवेशन झाले तेव्हा त्या अधिवेशनावर सायमन कमिशनने जेव्हा बहिष्कार टाकले तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर अन्सारी, एम ए अन्सारी. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांनी पण यांनी तर नव्हते. लाला लजपत राय हे लाहोर अधिवेशनाचे होते. लाहोर अधिवेशन, ह्यांनाच पंजाबचा सिंह पण म्हटलं जाते. पंजाबचा सिंह लाला लजपत राय. सुभाषचंद्र बोस, आझाद हिंद सेनेची स्थापना केली त्यांनी. भारतातील ब्रिटिश सत्तेच्या काळात ब्रिटिश खासदार बनणारे पहिले भारतीय कोण? ब्रिटिश म्हणजे ब्रिटिश भारतातील ब्रिटिश सत्तेच्या काळामध्ये पहिले ब्रिटिश पहिले भारतीय कोण खासदार म्हणून? तर कोण होते? सी कोण होते? तर दादाभाई नौरोजी. ऑगस्ट चळवळी दरम्यान ब्रिटिशांनी कोणती कारवाई सुरू केली? जेव्हा ऑगस्ट चळवळ सुरू झाली तेव्हा ब्रिटिशांनी कोणती कारवाई केली? तर ऑपरेशन झिरो आवर. तर कोणती कारवाई केली? Operation zero hour.
Which of the following is not correctly matched related to revolt eighteen fifty seven? म्हणजे खाली दिलेल्या जोड्यामध्ये योग्य नसलेल्या जोड्या कोण कोणत्या? बेगम हजरत महल लखनौ, मौलवी लियाकत अली अलाहाबाद, खान बहादूर कानपूर, नानासाहेब क्वचितच. म्हणजे काहीतरी वेगळंच दिसतंय. म्हणजे चुकीच्या असणाऱ्या जोड्या कोणत्या आहेत? तर सी व डी. भारतातील टिंबटिंब या पिकाचे सर्वाधिक क्षेत्र सिंचनाखाली आहे. तर भारतात सर्वात जास्त पीक घे-, घेतलं जाणारं पीक कोणतं? प्रमुख पीक कोणतं? तर भात. भाताचं उत्पादन सर्वात जास्त होते भारतामध्ये. पूर्व विद-, महाराष्ट्राचा विचार केला तर पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकण. आपलं महाराष्ट्राचं हे बघितलं तर इथं काय होतंय, इथं सर्वात जास्त भाताचं पीक घेतलं जाते दक्षिण कोकण, आणि इकडं इथं विदर्भामध्ये इथं या ठिकाणी तर गोंदिया, गडचिरोली, भंडारा या ठिकाणी काय हे झालं आपला अरबी समुद्र. इथं काय आलं गोवा, तर इथं छत्तीसगड. येस, तर भाताचं सर्वात जास्त. गव्हाचं उत्पादन कुठे घेतले तर पंजाब, हरियाणा, तेलबिया वगैरे हे विदर्भामध्ये पण घेतले जातात, कर्नाटक वगैरे साईडला पण घेतले जातात. गुटेनबर्ग विलगता कोणते थर वेगळे करते? The Gutenberg discontinuity separates. ह्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? डिस्कनेक्टिव्हिटी सेपरेट्स. म्हणजे ऑप्शनमध्ये काय काय दिले? प्रावरण आणि गाभा, बाह्य भाग आणि निम्न प्रावरण, अंतर्गाभा आणि बाह्य गाभा, निम्न भूकवच आणि उच्च प्रावरण. तर याचा आन्सर काय आहे? अंतर्ग अंतर्गाभा आणि बाह्य गाभा. प्लॅसीच्या लढाईच्या वेळी बंगालचे नवाब कोण होते? जेव्हा प्लॅसीची लढाई की कधी झाली? तर तेवीस जून पंधराशे सव्वीस सत नंतर कधी झाली? प्लॅसीच्या तीन लढाया झाल्या. तर तेव्हा कोण होते? तर सिराज उदौला. आन्सर काय येते? सिराज उदौला.
Thank you. आजचं सेशन आपण इथंच थांबूया. अशाच प्रकारचे क्वेश्चन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूया. याच्यानंतरचा पार्ट उद्याच्या लेक्चरला घेऊन येऊया. धन्यवाद.